मुंबई गोवा हायवेवरील चौपदरीकरणाची डेडलाईन फेल, जनआक्रोश समितीकडून होळी पेटवून केला शासनाचा निषेध. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वरील चौपदरीकरणाचे काम गेल्या अठरा वर्षांपासून सुरू असून शासनाकडून हे काम पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा डेडलाईन दिल्या. याविषयी मुंबई गोवा हायवेवर काम पूर्ण होण्याच्या मुदतीचे बॅनरही लावण्यात आले, परंतु फक्त तारीख पे तारीख देऊन जनतेची फसवणूक केली जात आहे. मात्र हे काम केव्हा पूर्ण होईल याची खात्री देता येत नाही. यामुळे शासनाला जाग यावे यासाठी मुंबई गोवा हायवेवरील आंबेवाडी नाका येथे जनआक्रोश समितीकडून होळी पेटवून निषेध करण्यात आला. यावेळी चंद्रकांत लोखंडे, गणेश शिंदे, संजय कुर्ले, महेंद्र वाचकवडे, विठ्ठल गोणे, संदीप माने, सुरेश शिंदे, बाळा शिंदे, लक्ष्मण जाधव, अविनाश मस्कर सुतार तसेच मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीचे असंख्य सदस्य उपस्थित होते.